सकाळचे 7 वाजले होते. कृष्णा नदीच्या पात्रात एक पोते तरंगत असल्याचे काही लोकांना दिसले. त्याची शंका लोकांना आल्याने त्यांनी या घटनेची माहिती रायबाग पोलीस स्टेशनला दिली. रायबाग पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन कृष्णा नदी पात्रातून ते पोते बाहेर काढले. त्या पोत्यामध्ये एका इसमाचा मृतदेह असल्याचे दिसून आले. पोलिसांनी तांत्रिक तपास करत मृतदेहाची ओळख पटवली. मृतदेह हा बस्तवाड येथील अण्णासाहेब उर्फ तुकाराम ओलेकर याचा असल्याची ओळख पटली. पोलिसांनी घटनास्थळी मैताची बायको दीपाली हिला बोलावून घेतले. तिने आपल्या नवऱ्याचा मृतदेह ओळखून पोलिसांना जी माहिती दिली ती माहिती ऐकून पोलिसांच्या तळपायाची आग मस्तकात गेली. बायकोनेच आपल्या नवऱ्याचा खून का केला असेल या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू. जर चॅनलवर नवीन असाल तर कलम 302 या मराठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. रायबाग येथील अण्णासाहेब उर्फ तुकाराम ओलेकर याचा विवाह गेल्या 16 वर्षापूर्वी दीपाली हिच्यासोबत झाला होता. तुकारामची गावात थोडीफार शेतजमीन असल्याने घरची परिस्थिती बऱ्यापैकी होती. शेतीवरच त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत होता. दीपाली चार चौघीत उठून दिसत होती. सुंदर बायको मिळाल्याने तोही खुशीत होता. संसार मजेत सुरू होता. या दाम्पत्याला 2 मुले देखील झाली. संसाराचा गाडा सुरळीत सुरू असताना दीपालीचे मात्र संसारात लक्ष लागत नव्हते. रिकामा वेळ व रिकामे मन तिला खायला उठत होते. तिच्या मनात कामुकतेची भावना प्रबळ होत होती. तिची जवानीची भूक आता नवऱ्याकडून भागत नव्हती असे तिला वाटू लागले होते. तिला मनसोक्त सुख देणारा कुणीतरी तरणाबांड गडी हवा होता. बाईच्या मनात वासना दाटली की तिचा पाय घसरायला वेळ लागत नाही. पाहता पाहता ती वाममार्गाला लागते. कारण समाजात वासनेने खवखवलेल्या पुरुषांची संख्या काही कमी नाही. दीपालीची अस्वस्थ नजर गावातीलच गणपती कांबळे या तरुणावर पडली. तो मजूर होता, मिळेल ते काम करत होता. त्यामुळे कधीकधी तो तुकारामच्या शेतात कामाला येत होता. तेथेच त्याची आणि दीपालीची ओळख झाली. कामाच्या निमित्ताने बोलचाली झाली. नंतर एकमेकांच्या संपर्कात आल्यावर त्यांच्यात मोबाईल फोन नंबरची देवघेव सुरू झाली. मोबाईल हे एक असे माध्यम झाले आहे की कधीही कुठेही कोणाशीही संपर्क करता येतो. दीपाली रिकामीच होती तर गणपती हाही तिच्या रूपावर भाळला होता. तो तिला अधूनमधून मेसेज पाठवू लागला. तीही त्याला उत्तर देऊ लागली. नंतर ते एकमेकांना कॉल करू लागले. फोनवरून तासन तास बोलू लागले. दोघातील बोलणे इतके वाढले की ते एकमेकांच्या कधी प्रेमात पडले हेच कळले नाही. 2 मुलांची आई असलेली दीपाली लाज लज्जा सोडून त्याच्याशी बोलत होती, तर तो तिच्यापेक्षा लहान असूनही तिच्याशी कामक्रीडा करण्याची स्वप्ने पाहत होता. दोघांच्याही मनात वासनेची आग भडकली. दोघे स्पष्ट बोलत नसले तरी मनातील कालवाकालव दोघांनीही ओळखली होती. बोलता बोलता तो तिला म्हणाला, आपण दोघे कुठेतरी फिरायला जाऊ.
त्याला काय म्हणायचे आहे हे तिने ओळखले होते. मनातून ती हरखली आणि तिने होकार दिला. एक दिवस तिने नवऱ्याला सांगितले की मी माहेरी जाऊन येते. नवऱ्याने परवानगी दिली तशी ती माहेरी म्हणून घरातून बाहेर पडली. वाटेत तिला गणपतीने गाठले. बाहेर कुठे भेटतो तर लोक भेटतील, त्यापेक्षा लॉजवर जाऊन निवांत गप्पा मारू असे त्याने सुचवले. ती तयार झाली. तो तिला घेऊन जवळच्याच एका लॉजवर पोहोचला. दोघे रूममध्ये गेले. त्या एकांतात त्यांच्या मनातील भावना उफाळून आल्या. दोघांनी एकमेकांना गच्च मिठी मारली होती. तो 30चा होता तर ती 32 वर्षाची होती. दोघेही तरुण होते, एकमेकांवर प्रेम करत होते. साहजिकच ते एकमेकांना आवरून घेऊ लागले. चुंबनाची देवाणघेवाण करत करत त्यांनी कपड्यांचा अडसरही बाजूला केला. दोन नागवे देह एकमेकांना कुराळत समागमात रंगून गेले होते. दोघांसाठी हा खेळ नेहमीचा असला तरी गडी बदलले, डाव बदलले की जोर वाढतो, तसेच झाले. दोघांनीही एकमेकांना पूर्णपणे तृप्त केले. मग त्यांनाही चटकच लागली होती. काही ना काही निमित्त काढून ती घरातून बाहेर पडायची आणि गणपतीसोबत अनैतिक संबंध ठेवायची. गेले 2 वर्ष त्यांच्यातील हे शरीरसंबंध सुरू होते. ते दोघे चोरीछुपे सारा खेळ खेळत असले तरी लोकांच्या नजरेत हे संबंध आले होते. गावात चर्चा रंगू लागली होती. ही चर्चा तुकारामच्या कानावर देखील गेली, पण त्याने बायकोवर विश्वास ठेवत चर्चेकडे दुर्लक्ष केले. तरीही तो तिच्यावर नजर ठेवून होता. काही काळात आपली बायको गणपती कांबळेच्या नादाला लागली आहे हे त्याच्याही लक्षात आले. हे बोलायचे कसे हा मोठा प्रश्न त्याच्यासमोर होता. तो अत्यंत अस्वस्थ झाला. त्यातून त्याला दारूचे व्यसन लागले. तो दारू पिऊन घरी येऊ लागला. घरी आला की बायकोबरोबर भांडण करू लागला. कधी कधी तो तिच्या चारित्र्याबद्दल बोलत होता आणि तिला मारहाण देखील करत होता. ती मार खाऊन गप्प बसत होती, पण बाहेर गणपतीला भेटायचं काही सोडत नव्हती. नंतर नंतर तुकारामने तिला बाहेर जाण्यास मनाई केली. तो तिला एकटीला बाहेर कुठे सोडत नव्हता. त्यामुळे आपले प्रकरण नवऱ्याला समजले आहे हे तिच्या लक्षात आले. ती आता सतर्क झाली होती. गणपतीचा विरह तिला सहन होत नव्हता. आता तीही नवऱ्यासोबत वाद घालू लागली. नवरा बायकोमध्ये रोजच भांडण होऊ लागले. दोघातील भांडणे मिटता मिटत नव्हती. भांडणात तुकाराम तिला तू त्याचा नाद सोडला नाही तर मी तुला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी देत होता. आता तीही निर्ढावली होती. एक वेळ तुला सोडेन पण प्रियकर गणपतीला सोडणार नाही असे ती ठणकावून सांगू लागली. नवरा बायकोची भांडणे बऱ्याच वेळेला पै पाहुण्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला, पण प्रकरणच गंभीर असल्याने भांडण मिटवणे कोणालाही जमले नाही. तिकडे तिने प्रियकर गणपती कांबळे याला सांगून टाकले की तुला मी पाहिजे असेल तर माझ्या नवऱ्याला आधी मारून टाक. आपल्या मार्गातील अडसर दूर करण्यासाठी तोही तयार झाला होता.
दीपालीचा नवऱ्यासोबतचा वाद धुमसत होता. तिच्यात सुधारणा होत नसल्याने त्याने तिला माहेरी पाठवून दिले. तीही रागाच्या भरात माहेरी निघून गेली, परंतु तिच्या डोक्यात मात्र वेगळाच विचार सुरू होता. गावासमोर आपल्याला बदनाम करणाऱ्या नवऱ्याला आता सोडायचे नाही, त्याला कायमचा धडा शिकवायचा याचा तिने विचार केला. आता ती थंड डोक्याने एक एक चाल खेळू लागली. सुरुवातीला तिने मध्यस्थीमार्फत नवरा तुकाराम याची माफी मागितली. मी पुन्हा वाईट वागत नाही असे तिने सांगितले. त्यानेही तिला माफ केले. ती परत त्याच्याकडे राहायला आली. माफी मागून ती आली असली तरी दोनच दिवसात म्हणजे बुधवार दिनांक 5 फेब्रुवारी 2025 रोजी तिने प्रियकर गणपतीला रात्रीच्या सुमारास फोन करून घरी येण्यास सांगितले होते. दरम्यान नेहमीप्रमाणे रात्री तुकाराम फुल दारू पिऊन घरी आला आणि त्याने दीपालीसोबत भांडण काढले. नवरा बायकोचा वाद पेटतच गेला. दरम्यान तिचा प्रियकर गणपती आला. त्याला बघून तुकाराम जास्त चिडला. त्यालाही तो शिव्या देऊ लागला. मग मात्र दीपाली आणि गणपती एक झाले आणि त्या दोघांनी मिळून तुकारामला मारहाण करण्यास सुरुवात केली. त्याला खाली पाडून लाथाबुक्क्यांनी ते दोघे मारू लागले. तो दारूच्या नशेत होता आणि त्या दोघांपुढे त्याची ताकद कमी पडत होती. त्यामुळे तो शिव्या देण्याशिवाय काही करू शकत नव्हता. त्याचवेळी दीपालीने गणपती याला इशारा केला, याला मारूनच टाक. त्यासरशी गणपतीने बाजूलाच पडलेला मोठा दगड उचलला आणि खाली पडलेल्या तुकारामच्या डोक्यात दोन वेळा जोरात हाणला. तुकारामचे डोके फुटले आणि डोक्यातून रक्तस्राव सुरू झाला. काही वेळातच त्याचा मृत्यू झाला. आपल्या हातून खून झाला हे त्याच्या लक्षात आल्यावर ते दोघे भानावर आले. आता यातून सुटका कशी करून घ्यावी या विचारात त्यांनी तो मृतदेह एका पोत्यात भरला. ते पोते टू व्हीलरवर घेतले आणि ते दोघे रात्रीच्या काळोखातच घरातून बाहेर पडले. दोघांनी तो मृतदेह कृष्णा नदीच्या पात्रात टाकला आणि त्यानंतर ते आल्या वाटेने बस्तवाडला निघून गेले. पोलिसांनी दोघांनाही अटक केली आहे. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम 302 या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.